आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पारनेर तालुक्याच्या खडकवाडी येथील इयत्ता चौथीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी ईश्वरी पांडुरंग रोहकले हिचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच देसवडे येथील शेतकरी योगेश बाबाजी गोळे यांच्यावर देखील बिबट्यानं हल्ला केला. ते सकाळी साडेआठच्या सुमारास शेतामध्ये पाणी भरण्यासाठी गेले असता त्यांच्यावरती अचानक बिबट्यानं हल्ला केलाय आणि या हल्ल्यामध्ये योगेश गोळे यांच्या हाताला बिबट्यानं चावा घेत मोठी जखम केली आहे. तर योगेश गोळे यांना उपचारासाठी संगमनेर येथील कुटे रुग्णालयात दाखल केला गेलाय. अनेक वेळा वनविभागाला याची माहिती देऊन देखील वनविभागानं याकडे दुर्लक्ष केलंय. वनविभागानं लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी देसवडे ग्रामस्थ करतायत.
माझं नाव योगेश बाबाजी गोळे, राहणार देसवडे. सकाळी साडेआठ वाजता मोटर चालू करण्यासाठी चाललो होतो, तर अचानक वाघाने हल्ला केला. वाघाने उडी मारली. मला अंदाज आला वाघाची उडी, मग मी काय केलं, हात पुढे केला. ते नरड्यावर जाण्यापेक्षा मग ते हातावर गेले आणि त्यांनी झेप मारल्यामुळे मग मला खाली मुरताळलं. खाली मुरताळल्यावर मग नंतर मी आरडलो, पब्लिक भरपूर जमा झालं. मग त्यावेळेस तो वाघ पळून गेला. हे असे वाघ भरपूर वेळेस पाहिले जातात. हे काय होते, हे वन अधिकारी ना लक्ष देत नाही. शेजारील गावात खडकवाडीत पण एक घटना झाली. ही डायरेक्ट घटना झाल्याच्या नंतर प्रोसिजर करते, तोपर्यंत कोणी लक्ष देत नाही. त्यांना किती सांगितलं ना वारंवार, कोणीच लक्ष देत नाही. वन विभागाला माझी एकच विनंती आहे, तर इकडे वाघ तिकडे सोडतात, तिकडे वाघ पकडून इकडे सोडतात. हे सगळे वाघ सगळे गोळा करून कुठंतरी लांब नेऊन सोडले पाहिजे. नाहीतर काय होतं, इकडे हल्ले बंद झाले की तिकडे हल्ले चालू होतात, तिकडे बंद होऊन हल्ले चालू होतात असं.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakor. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.